नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा कल्याण आणि ठाण्यातील प्रचंड दौरा झालाय चर्चेत. हजारोंच्या लाखोंच्या संख्येने शिवसैनिक रस्त्यावर, सामान्य नागरिकांनी केली प्रचंड गर्दी. गर्दीचे व्हिडिओ सध्या प्रसार माध्यमांवरती आणि सोशल मीडियावरती होत आहेत प्रचंड व्हायरल. मुख्यमंत्री शिंदेसह भाजपलाही फुटला घाम, आपण चुकलो. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून शिवसेना शिंदेना देऊन खरंच लोकसभा घालून बसलो. मित्रांनो, नेमकं काय उद्धव ठाकरे आज काय म्हणले आणि कल्याण डोंबिवली येथील शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंना कशी रेकॉर्ड ब्रेक गर्दीने केला फुलांचा वर्षाव. मित्रांनो, बघूया नेमका काय तो व्हिडिओ. आज उद्धव ठाकरे सध्या कल्याण डोंबिवलीच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये ते आपला प्रचार दौरा सुरुवात करतायत. यातच उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी आल्यानंतर कल्याण डोंबिवली येथील शिवसैनिकांचा उत्साह पाहता येणारी निवडणूक शिंदेंना सोपी नाही असं दिसतंय. या ठिकाणी हजारो रस्त्याच्या दुतर्फा बिल्डिंगमधून बिल्डिंगच्या जिन्यावरती आणि वरती गॅलरीमध्ये लोकांची गर्दी आणि गर्दीच पाहायला मिळत होती. फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे अशाच गर्जना होत होत्या. उद्धव ठाकरेंनी म्हटलंय की शिवरायांच्या भगव्यांशी गद्दारी करणाऱ्याला पुन्हा कल्याणहून निवडून देऊ नका असं आवाहन करताच जनतेने एकच जल्लोष केला. मित्रांनो, धन्यवाद.